नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 19 मे आपण आलो आहोत पुणे येथील गुलटेकडी मार्केटमध्ये. सुरुवातीला बघूयात आपण पालेभाज्यांचे भाव. आज ह्या वांग्याला 40 रुपये किलो दर भेटलेला आहे,
30 रुपये भाव दोन कॅरेट.
आपण बघू शकताय. आणि ह्या वांग्याला 30 रुपये किलो भेटलेला आहे. भेंडीला काय दर भेटलाय? भेंडीला भेंड बघू शकताय, आज पुणे मार्केटमध्ये 40 रुपये किलो दर भेटलेला आहे.
40.
इकडं काय इकडं आज आपण बघू शकताय, ह्या ढोबळीला, छोट्यावाल्या ढोबळीला 350 रुपये पाकिट 10 किलोचं गेलेलं आहे. आणि मोठावाला ढोबळे आहे हा 500 रुपयाला पाकिट गेलेला आहे. काकडीचा दर पाहू शकता, 20 रुपये किलोने गेलेली आहे ही वाली काकडी, 20 रुपये किलो. हे काकडी 20 रुपये किलोने गेलेली आहे. दोडक्याला आज 40 रुपये किलो दर भेटलेला आहे, तुम्ही पाहू शकता दोडका. आज टोमॅटो 10 रुपये किलोनं दर गेलेला आहे, तुम्ही पाहू शकताय टोमॅटो. ह्या टोमॅटोला 10 रुपये किलो दर भेटलेला आहे. आज ककडीला 5 रुपये ते 20 रुपयापर्यंत दर भेटलेला आहे, तुम्ही पाहू शकताय ककडी सरासरी 5 रुपयापासून 20 रुपयापर्यंत.
20 रुपये मानतो नाही आले का?
त्या ककडीला 20 रुपये भेटलेला आहे,
20 रुपये मानतोय, 15 रुपये मानतोय, ते 12 रुपये मानतोय.
ती 15 रुपये गेलेली आहे. आणि हा मोठावाला आहे तो 12 रुपये. फ्लॉवरला आज 18 ते 20 रुपये दर भेटलेला आहे, तुम्ही पाहू शकता फ्लॉवर. आणि कोबीला 10 रुपयापासून 12 रुपयापर्यंत दर भेटलेला आहे. मिरचीला 40 रुपये ते 42 रुपयापर्यंत दर भेटलेला आहे आज पुणे मार्केटमध्ये, पाहू शकता तुम्ही. ही मिरची आहे 40 रुपये ते 42 रुपये दर भेटलेला आहे. या कलिंगडाला 10 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि हे वाले कलिंगड आहे तो 13 रुपये दर भेटलेला आहे, तुम्ही पाहू शकता कलिंगड 13 रुपये भेटलेला आहे. याला कुंदन खरबूजला आज 25 रुपये किलो दर भेटलेला आहे, तुम्ही पाहू शकता क्वालिटी कशी.
25 रुपये किलो. या डाळिंबाला आज 90 रुपये किलो दर भेटलेला आहे. पाहू शकता तुम्ही, 90 रुपये किलो. आणि हा 150 ने गेलेला आहे. याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, 150, 300 ग्रॅमचा आहे तो वाला, 300 ग्रॅम. हा 150 ग्रॅमवाला याला आणि हा 100 ग्रॅमचा आहे. तो 100 ने गेलाय ना, याला 100 रुपये दर भेटलाय. चिक्कू 10 रुपये किलो दर भेटलेला आहे, बघू शकता आपण.
20 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 30 रुपये, 30 रुपये एक बार, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 36, 37 रुपये, 38 रुपये, 39, 40 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 43, 44, 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये एक बार, 45 रुपये.
टॉप आहे का?
आज ह्या कांद्याला 20 रुपये दर भेटलेला आहे. या कांद्याला 20 रुपये दर भेटलेला आहे. तुम्ही क्वालिटी पाहू शकता कांद्याची. मोठावाला कांदा आहे, 20 रुपये किलो दर भेटला आहे. या कांद्याला 15 रुपये दर भेटलेला आहे, 15 रुपये किलो. आज ह्या कांद्याला 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याची क्वालिटी, 20 रुपये किलो. हा 16 रुपये किलो गेलेला आहे, 16 रुपये. हा पण 20 रुपये किलो गेलेला आहे. हा 13 रुपये किलोने गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. याला 13 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि हा 10 रुपये किलोने गेलेला आहे, 10 रुपये किलो. आज पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये हा 19 रुपये किलो ने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता, 19 रुपये किलो. हा पण 19 रुपये किलोने गेलेला आहे. पाहू शकता.
आणि हा वाला आहे तो 20 रुपये किलो गेलेला आहे, 20 रुपये किलो. पाहू शकता तुम्ही कांदा क्वालिटी 20 रुपये किलोने गेलेला आहे. 20 रुपये किलोनं हा कांदा गेलेला आहे गुलटेकडी मार्केटमध्ये. आपण लाईव्ह कांदा पाहू शकता, 20 रुपये किलो.
आहे. हे त्यातली एक फोड 22 मध्ये, हे 22 मध्ये एक फोड बाळा.
आपण पाहू शकता हा 18 रुपये किलो म्हणजे 1800 रुपये क्विंटल दराने गेलेला आहे कांदा. जी साईज बघू शकताय, 18 रुपये किलो. 20 रुपये किलोनं हा गेलेला आहे कांदा, आपण पाहू शकता, 20 रुपये किलो. हा कांदा पाहू शकता, 15 रुपये किलो या दराने गेलेला आहे. त्याची साईज क्वालिटी पाहू शकता आपण, 15 रुपये किलो. आजची आवक पाहू शकता तुम्ही. आज आवक जास्त प्रमाणात आलेली आहे.